सो हे गाईज नमस्कार. तर आपण घेतले ते म्हणजे भरपूर विळे घेतलेत आणि मस्तपैकी भाकर आणि पाला घेऊन चाललेत नंदनी आणि निलू. तर आपण पण आता जातोय, हे मस्तपैकी विळे थैलीमध्ये टाकू. मस्तपैकी थैलीत विळे टाकले आणि आता आपण निघालो ते म्हणजे शेताच्या दिशेने. तर मंडळी आपण शेतामध्ये जातोय आणि जाता जाता हे पा कारंजा कांद्याचं रोप टाकलंय आणि फवारा किती भारी दिसतोय बघा. दादूस आणि दाजी पुढे चालतायत आणि आम्ही मागून येतोय. हे तरी हे की नाही. तर चालेल, कंटिन्यू व्हिडिओमध्ये लागून राहा मंडळी. आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा.
तर घरच्यांवर जा. काय पाय म्हणजे
हे पहा हरणबारी डॅममधले बदकं. तर हाय हरणबारी डॅम आणि मस्तपैकी इकडं भात कापणे चालू आहे, आपण बघू शकता मंडळी. आणि आपण पण आज भात कापायला चाललोय. तर एकदम असं शांत वातावरण आहे, पाणी पण शांत आहे. बोला. तर हे पहा मंडळी, पाण्यामध्ये भात राहिलं की मस्तपैकी चार पायाचं खाट घेऊन त्याच्यावर कापून कापून ठेवायचं. अनेक व्यक्ती पेशल भात वाहण्यासाठी असतं. तर या पद्धतीने कष्ट करावं लागतं. मग चालू आहे चालू आहे. तर आपलं शेत येऊन लागलं. हे पहा, हा जो समोरचा भात आहे ना मंडळी, हा भात आपल्याला आज दिवसभरात कापायचा आहे. आज किती व्यक्ती आहेत कापण्यासाठी ते आपण व्हिडिओमध्ये बघू शकता पुढे. आता एवढ्यात आपण आलो त्याच्यामुळे मग मस्त आपण फार्म हाऊसवर जायचं, नाश्ता वगैरे करायचं, मग आपल्याला कापणी सुरू करायची. तर हा जो भात आहे ना मंडळी, इथून तर समोर लिलगरीचं कोपरे आहे, त्या कोपऱ्यापर्यंत आपल्याला आज पूर्ण भात कापायचं आहे. तर मंडळी आता आपण निघालोय ते म्हणजे नाश्ता वगैरे करून आपलं फार्म हाऊसवरून. तर आता मस्तपैकी भात कापायला सुरुवात करणार आहोत आपण.
एक हात करीन आणते.
तर चालेल मंडळी, सुरुवात आहे. तर मस्तपैकी धूपबत्ती लावून दिली. कापणीच्या पूर्वी धूपबत्ती लावून द्यायची, मस्तपैकी पूजा वगैरे करून घ्यायची, मग आपण ते पीक कापायला सुरुवात करतो. तर त्याच पद्धतीने आपण धूपबत्ती लावून दिली आणि आता मस्तपैकी कापायला सुरुवात केली. मस्तपैकी आपली गँग आलेली आहे आणि आता कापायला सुरुवात केलेली मंडळी. तर चालेल मंडळी, मी पण आता कापणीला सुरुवात करतो. तर मंडळी फायनली हा जो एक पट्टा आहे ना तो कापून कंप्लीट झालेले आहे, फक्त त्या ठिकाणी थोडंसं राहिलेले आहे. आमच्याकडचा जो भाग आहे तो पूर्ण आपण कापून कंप्लीट केलेले आहे. म्हणजे आता सुरुवात करायची तो म्हणजे मोठ्या पट्ट्याला. हा जो भाताचा जो मोठा पट्टा आहे हा कापायला सुरुवात करणार आहोत आपण. छोटा पट्टा कापून झालेले आहे आणि आता सुरुवात करणार आहोत आपण. तर जोरात काम चालू आहे मंडळी, आपण बघू शकता. आणि मी काम चुकार करत व्हिडिओ बनवतोय. आणि आहे हरणबारी डॅम, एकदम थंड अशी हवा चालू आहे आणि कारण की धरण जवळ असल्यामुळे एकदम शांत वातावरण. आणि दोन तुकडं कापून कंप्लीट झालेले आहेत आणि मस्तपैकी आता आराम करतायत मंडळी. हे बघा, तर कोपऱ्याला जाऊन बसलेत ऊसांच्या सावलीमध्ये आणि आम्ही पंटर लोक बसलोय उन्हामध्ये. तर अजून एवढं बाकी आहे. मी व्हिडिओ बनवता बनवता बाकीचे माझ्या सोबतचे जे होते ते पूर्ण पुढे गेलेत, आपण बघू शकता. आणि मी एवढं मागे राहिलोय. तर चालेल म्हणजे असं व्हिडिओमध्ये कंटिन्यू लागून राहा. आता मी कोणत्या पद्धतीने कापतो ते तुम्ही पहा. तर एकदम धार धारा सगळा तेज आहे आणि मी एकदम जलाल असं कापतो, आपण बघू शकता. तर ह्या पद्धतीने आपण त्यांना रेसमध्ये त्यांना मागे टाकायचे. तर असं आता जोरदार कापतो मी, तर त्यांना मागे टाकायचे, त्याच्यामुळे मग नॉनस्टॉप मी कापणार आहे. तर फायनली मंडळी सगळ्यांना ओव्हरटॅक करून आपण एवढे पुढे आलोय आणि सगळे ते थकलेत, आपण बघ बघू शकता पूर्ण बसलेत आणि आपण अजून देखील काम करतोय. म्हणजे आपल्यामध्ये एनर्जी किती आहे आपण बघू शकता. तर एवढी एनर्जी ठेवावी लागते काम करताना, तरी मी अजून पुढे जाऊ शकतो. तर फायनली नंदिनीने पाणी आणलंय आणि आता मस्तपैकी थंड थंड पाणी प्यायचं. फुल अँड फायनल मंडळी आपण पाहू शकता. तर भात कापणी एंड प्रोसेसवर आहे एकदम, म्हणजे आज आपलं काम फायनल झालेलं आहे भात कापणीचं. तर फायनली या ठिकाणी माऊ आणि निलिमा यांनी शेवटचं भातचं कणूस कापलंय. तर फायनली झालेले आणि आता मस्तपैकी निवांत बसले, थोडं रेस्ट. तर मंडळी भात वगैरे कापून आपण आलो ते म्हणजे धरणाजवळ, डॅमजवळ आलो, हरणबारी डॅमजवळ हातपाय वगैरे धुण्यासाठी. तर आपण बघू शकता एकदम स्वच्छ असा पाणी आहे हरणबारी डॅमचं. हे पहा, तर पूर्ण हा जो खोरा आहे पूर्ण पसरलेला आहे पाणी. हे बघा, पूर्ण डोंगराच्या जवळपर्यंत डॅम गेलेले आहे.
बेकार मासा होत तरी.
मासे तर मंडळी एकदम छोटे छोटे मासे आहेत आतमध्ये, म्हणजे कोपऱ्याला आणि डॅममध्ये पण भरपूर मासे आहेत, मोठले मोठले मासे आहेत. तर आपण इथं चढलोय.
आपण आणलं ते म्हणजे ऊस. तर आता ऊस खाणार आहोत मस्तपैकी. फ्रेश झालोय, धरणाला गेलो होतो, फ्रेश झालोय आणि आता मस्तपैकी बसून ऊस खायचं, हे की नाही मित्र. मस्तपैकी आपण जेवण वगैरे करून घेतलं फार्म हाऊसवर आणि आता आपण चाललो ते म्हणजे घरी. तर आपलं पूर्ण काम जवळपास झालेलं होतं. हे पहा, पूर्ण काम झालेलं होतं, हे पहा. आणि आता आपण चाललोय घरी. तर चालेल.